हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते मंडळी. तर मी दुकानावर निघाले होते, म्हणजे राख्यांचा माल येऊन पडला होता. मग मी विचार केला की चला आता थोडासा वेळ आहे तर आपण राख्यांचं व्यवस्थित लावून घेऊ, जेणेकरून गिऱ्हाईकांना व्यवस्थित दिसावं. याच्यासाठी मी एक व्हिडिओ कालच अपलोड केला होता की ज्यात मी सांगितलं होतं माझी तब्येत बरी नाही म्हणून मी व्हिडिओ टाकला नाही म्हणून. तर तुमच्या सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. तर मग निघाले होते मी. आमच्या इथली ही कपाशी दोनच महिन्यात खूप मोठी झाली. आता याला पुढच्या महिन्यात दिवाळीच्या दरम्यान कापूस फुटेल. तुम्हाला मी तो पण व्ह्यू नक्कीच दाखवेन. आता मी दुकानावर निघाले आहे आणि दुकानावर निघाल्यानंतर मग रस्त्यात तुम्हाला ही कपाशी दाखवली. घ इथं आले तर इथं आले तर हे काका आलेले होते इथं ते आणि आम्ही दोघंजण असं व्यवस्थित हे ते कापड आहे का ते लावून घेतलं आणि कापड लावल्यानंतर मग ते रस्त्याला ते मला सायकलीवर ते दिसतंय का त्याच्या शेजारी एक माणूस आहे. आम्हाला इथं रेल्वे स्टेशन जवळ असल्यामुळे म्हणजे बरेचसं म्हणजे काय होतं आहे, आपण जर कुठं प्रवासाला निघालो ना, आपल्याजवळ काही मौल्यवान वस्तू जर असली तर चोरी होण्याची आपल्याला आपण खूप ठिकाणी वाचतो की चोरी होऊ शकते किंवा आपलं पाकीट मारू जाऊ शकतं असं वाचतो आपण, पण आपण दुर्लक्ष करतो त्या गोष्टीकडे.
नाही तर मग तुम्ही स्वतः जा चक्कर मारायला.
असंच ह्या दादाबरोबर झालं होतं. ह्या दादांचं असं झालं की ते प्रवासात करत असताना त्यांचं पाकीट चोरीला गेलं आणि मोबाईल चोरीला गेला आणि त्याच्यामुळे मग त्यांना पैसेच नव्हते त्यांच्याकडे. ते इथं दुकानावर आले. मग त्यांना इथं दुकानावर आले आणि मग त्यांनी सांगितलं असं असं की हे जे उभे आहे यांना सांगितलं की माझं असं असं झालं आहे म्हणून.
सांगितलं तरी काय करणार आहे हो?
मग त्यांनी काय केलं, एक ओळखीचा माणूस होता त्याच्या गाडीवर यांना बसून दिलं आणि त्यांच्या इथं कुठंतरी पाहुणे आहे, त्या पाहुण्यांच्या घरी जातो म्हणाले ते आणि मग त्यांनी बसून दिलं.
पाच रुपयापासून तर तीस रुपयापर्यंत. पाच रुपयाला कोणचे आहे? आहे काय माझ्या मांडीवरती आहे पाच पाच रुपयाला. तेवढे तेवढे
आणि ते म ते काका मला तेच सांगत होते की असं असं झालं.
त्या का त्या दहा रुपयाला एक.
आणि मी उभे असताना अचानक माझ्या कानाजवळ मुंगी चावली.
येतो का? ती पण दहा रुपयाला. हा ना, लावलं ना, लावलं ना, मग सगळं कळलं.
मग मी म्हटले काय झालं. मग मी यांना थोडीशी ते झटकली मुंगी आणि मग परत उभी राहिले.
ते काल लावल्या होत्या, काल लावल्या होत्या, पण ते काम निघालं, मग ते कामामुळे मग ते ते गोंडे किती वाले?
मी तिकडून मला थोडंसं हे करत होते, मी धरू लागत होते त्यांना, मग मी धरू लागलं आणि धरू ला धरत धरत असताना मग मी एकीकडे हे करून घेतले.
कोणते? तो तीन रुपयाला एक कोंडा. नाही, एक रुपयाला आता एक रुपयात काय भेटतं बाई?
खाली बस, मी म्हटले मी खाली बसते.
ऑनलाईन टाकलं का ते दिसलं पाहिजे चालू असं.
खाली बसल्यानंतर मग मी काल लावलं होतं आम्ही हे, पण ते पूर्ण पटकन माझ्याकडून असं हे झाले, थोडेसे गुंत झालं. तर मग मी म्हटले मी गुंता व्यवस्थित करते, तुम्ही फक्त बांधायचं हे करा. मग मी इथं बसले आणि मी सगळ्या राव राख्या अशा व्यवस्थित काढून ठेवल्या की जेणेकरून नाही का व्यवस्थित दिसतील गिऱ्हाईकांना.
एक रुपयात फक्त चॉकलेट भेटतात आता.
त्याच्यामुळे मग मी अशा ठेवल्या. आणि मग मी हे ते करीत असताना मग यांच्याशी बोल बोलणं पण करीत होते मी.
तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये थोडंसं आवाज येत असेल गाड्यांचा येण्याचा येण्याचा जाण्याचा, परंतु मी दुकानात आहे आणि दुकानात मी व्हॉइस रेकॉर्डिंग करते आहे दुकानात असल्यामुळे, तर थोडंसं सांभाळून घ्या. आणि मग इथे मी हे करीत होते, म्हटलं थोडंसं आपण राख्या व्यवस्थित लावून घ्या.
एक काम कर, जाऊ दे कुठेतरी गाठण बांधून ठेवून लगेच
मग राख्या व्यवस्थित लावत होते मी आणि राख्या व्यवस्थित लावत असताना गिरायकांचं गिरायकाकडे पण लक्ष देत होते.
मग इकडची सोडावा लागेल ती.
गिराईक आलं की गिरायकांकडे लक्ष देत होते मी.
हा, वरच्या बाजूला तुम्ही करा.
आणि असंच काय असतं, आपण आता बहीण भावांचा सण येतो आहे रक्षाबंधन. मग इथं मुली विचारत होत्या राखी कशी आहे काय आहे, हे गिराईक आलं होतं.
एक एक दे ना
मग मी त्यांना सांगत होते पाच रुपयापासून तर तीस रुपयापर्यंत.
तसं काय काही झालेलंच नाही.
पण काही काही गिरायकांचं असं असतं ना, ती मुलगी म्हणून राहिली एक एकवाली राखी दे.
ललित आणि ते ना चांगली गोष्ट आहे ना. मी तिला म्हटले ना, मी तिला मी म्हटले अगं म्हटलं या गायकवाड दाजी तुझं नाव काढीत होते म्हटलं, म्हणत होते यादव सर पहिल्यासारखे झाले म्हटलं, चांगली चांगली गोष्ट आहे.
आता खरं सांगा, आता एक रुपयात काही भेटतं का? एक रुपयात काही राहिलं नाही. एक रुपयात एक रुपयाचे दोन चॉकलेट हे एवढंच भेटू शकतं. पण एक रुपया पण गिरायकांचं कसं असतं, गिरायक काय बोलतील आणि काय मागतील याचा काही नेम नाही. मग मी म्हटले जाऊ दे, मी काहीच नाही बोलले.
मागच्या वर्षी मी राख्या घेतल्या होत्या विकण्यासाठी, थोड्याच घेतल्या होत्या.
मी त्यांना काही नाही म्हटले. मी म्हटले ठीक आहे, असं मी बोलले आणि मी गपचूप बसले.
माझ्या आमच्या दुकानाचं मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं आणि त्यावेळेस मी एकटीच होते, म्हणजे हे जॉबला होते त्याच्यामुळे मी एकटीच होते.
आणि मग सगळं मी व्यवस्थित असं सगळं हे केल्यानंतर हे बोलले तू करून ठेव, मग मी व्यवस्थित लावून देतो.
मग त्याच्यामुळे मी फक्त थोड्याच राख्या घेतल्या होत्या, पण तेवढ्या सगळ्या संपल्या.
मग मग मी म्हटले ठीक आहे चालेल. मग मी मी एक एक व्यवस्थित राख्या काढून ठेवल्या आणि त्याच्यातल्या पाचवाल्या वेगळ्या केल्या, दहावाल्या वेगळ्या केल्या, वीसवाल्या वेगळ्या केल्या, पंधरावाल्या वेगळ्या केल्या आणि दुसऱ्या पण राख्या आणलेल्या आहेत त्याच्यात लाईटीच्या वगैरे लाईटीच्या वगैरे पण राख्या आणलेल्या आहेत.
आणि मग आता अशा प्रकारे हे लावून झाले. मी त्यांना सगळ्या राख्या दिल्या आणि आता ते म्हटले की राख्या सगळ्या लावून झाल्या, मी फक्त एक तू एक काम कर म्हणे, हे थोड्याफार जे आहे उरल्या सुरलेल्या त्या तू लाव म्हणे, कारण आधीच कॉलेज सुटणार होता.
पण त्या राख्या मी तुम्हाला थोडंसं पुढं दाखवते त्याचं हे.
पण ते म्हटले मला की तू तिला आणायला जायचं आहे. मग म्हटलं ठीक आहे चालेल, मी सगळं हे करून घेते, तुम्ही जा आता.
त्या कशा आणलेल्या आहे मुलांसाठी खूप छान दिसतात. आणि ह्यावेळेस त्यांनी काय केलेलं आहे, राख्यांमध्ये थोडासा बदल केलेला आहे.
आणि मग गिऱ्हाईक आलं, मग हे गेले, हे म्हटले मी जातो म्हणे. मग एवढे तीन चार पाकिटं होते, तर मग त्यांना म्हटले की ते तुम्ही लावून घ्या आणि मग जा.
म्हणजे दरवर्षी मी जायचे नाही घ्यायला, तर दरवर्षी असं होतं की ज्या राख्या असतात ना त्या याच्या भेटतात, आपण काय बोलतो हे नाही का त्याचे जे सेल असतात का, ते सेलचं हे केल्यानंतर राखी चालू होती.
मग मग ते म्हटले ठीक आहे चालेल म्हणून. मग मी हे केलं, मी त्यांना दिले सगळे आणि एक दोन जे राहिले होते त्यांना लावले.
पण त्यांनी ह्यावेळेस त्याच्यामध्ये त्या राखीमध्ये बटन लावलेलं आहे आणि ते बटन चाव आपण चालू करू तेव्हाच ती राख राखीचा लाईट चालू होईल असं असं त्यांनी फंक्शन
हे बघा सगळ्या राख्या लावून झालेल्या आहे आणि एक दोन खाली शिल्लक आहे, काही आम्ही इथं वरती लावून दिलेले आहे, म्हणजे दुकानातच वरती टांगलेले आहे, जेणेकरून समोरच्या गिऱ्हाईकाला चाळीस लाखाचं टार्गेट आहे
म्हणजे आम्हाला
त्याच्यात ॲड केलेलं आहे.
आपल्याला. राख्यांचं हे झालं
अख्ख्यामध्ये एक रुपया गोळा
आणि
माझ्या सगळ्या
करू
पंधरावाल्यासाठी आपण
राख्या आवरून झाल्या की लहान मुलांचं हे असतं
आणि
आणि
ना,
तो माणूस
मग
तर ते
नुसता असं बसल्या बसल्या लाख रुपये घेऊन
तिथं राखी त्यांना देत होते जेणेकरून
करण्यासाठी
यायचा,
तिथं लावण्यासाठी.
मी ते पण आणणार आहे, त्याचा सेल
तो माणूस
आणि
लावणार आहे.
पन्नास पैसे रुपया गोळा करू.
मग मी तिथं लावत होते राख्या.
मग त्याचा सेल लावला तर मी ते पण तुम्हाला दाखवेल.
मी म्हणणार होतो
आणि
तर अशा प्रकारे.
रे तुझं.
तेवढ्यातच आता शाळा सुटली, शाळेच्या बस पण येत होत्या राख्या लावता लावता.
आणि हे बघा आता ह्याच्यात काही ह्या मी स्वतः मला काढून ठेवलेल्या आहे राख्या, ह्या तिथं राख्या लावल्या.
बघा त्यांनी तुम्हाला पाठीमागे तिथे म्हटले माझ्याकडून राख्या ह्या राख्या मी स्वतः काढून ठेवलेल्या आहे मला हे करायला, बांधायला.
मी तुम्हाला दाखवत आहे राख्या की राख्या कशा लावत लावता म्हणून.
आणि ह्या ज्या राख्या आहे ह्याच्यामध्ये खूप असं हे खूप डिझाईन आहे, डोरेमॉन आहे, सगळे म्हणजे खूप खूप डिझाईन आहे.
तर या सगळ्या आणि मागच्या वर्षी मी घेतल्या होत्या, पण मागच्या वर्षी मला कमी पडल्या.
मी तुम्हाला दाखवते. खूप डिझाईन डिझाईनच्या राख्या आणलेल्या आहे आम्ही. हे सगळ्या लाईटीच्याच आहे, मोटू पतलूचं हे तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवते आता आम्ही कशा राख्या हे केल्या म्हणून. हे बघा, अशा राख्या आम्ही इथं लावलेल्या आहेत, जेणेकरून गिऱ्हाईकांना ते दिसावं म्हणून. त्याच्यामुळेच आम्हाला थोडासा वेळ लागला. आणि आत्ताच आले मी आणि ह्या राख्या सगळ्या व्यवस्थित लावल्या. बघा कसं इथं आता व्यवस्थित राख्या लावून झालेल्या आहे. आणि आता आमच्या दुकानचा पण बोर्ड तयार आला. आम्ही दुकानचा बोर्ड अशा पद्धतीने लावला आहे. दुसऱ्या साईडने दोन्ही हे इकडं कुरकुरे बिरकुरे सगळे लावले. मशीन तर आणलेलीच आहे. म्हणजे हळूहळू एक एक गोष्ट आम्ही आमच्या दुकानासाठी वगैरे दिसत असतील तुम्हाला बघा. दुकानासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या आम्ही आता वाढवत आहोत. जसं की आपण आपण कसं घरची काळजी घेतो तशीच मी ह्या दुकानाची काळजी घेत असते. कुठं जाळं वगैरे लागलं तर, कारण रस्त्यावर दुकान आहे तर मग म्हटल्यावर खूप जाळं वगैरे लागतं, तर मग सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. साफसफाई, आपण जो किराणा माल विकतो आहे तो व्यवस्थित असा झाकून वगैरे ठेवणे, रात्रीच्या वेळेस जाताना मी सगळी काळजी घेऊन सगळं व्यवस्थित सगळं व्यवस्थित करून व्यवस्थित झाडून वगैरे घेऊनच मी घरी परतत असते. म्हणून माझ्या माझं दुकानाचं सामान घ्यायला बरेचसे लोक येत असतात, लांबून लांबून लोक येत असतात किंवा विचारपूस करतात. आता आम्ही नवीन झेरॉक्सचं चालू केलेलं आहे, रंगीत प्रिंट, ते मी तुम्हाला आत्ताच त्याचं बोर्ड दाखवलं, आम्ही ते बनवून आणलेलं आहे. मोबाईल हे की म्हणजे आपण म्हणतो की नोकरी करावी माणसाने किंवा नोकरीत हे, पण काय नाही, मला वाटत नाही नोकरीपेक्षा, कारण जर आपण जर व्यवस्थित एखादा धंदा सेट केला तर तो खरंच आपल्या नोकरीपेक्षाही आपल्याला चांगला आणि चांगला रोजगार निर्माण निर्माण देऊ शकतो किंवा चांगला रोजगार हा आपल्याला त्यातून मिळू शकतो असं मला वाटतं. कारण ठीक आहे, आपण किती बारा वर्ष सर्व्हिस करा, बाहेर पंधरा वर्ष करा, पण मला नाही वाटत की आपण त्यावेळेस इतकं कष्टाचं हे करून किंवा आपण खूप हे करून विचार हे करतो. म्हणजे आपण जे महिन्याचा पगार येतो त्या महिन्याच्या पगारासाठी आपण महिनाभर जे आपले रखडलेले काम आहे ते एका दिवसात आपण तो पगार हे करायचा आणि याला दे त्याला दे असं करायचा, मग त्याच्यात नाही होत. ठीक आहे, आपल्या धंद्याला थोडे दिवस म्हणजे हे करण्यासाठी, सेटल होण्यासाठी थोडासा टाईम लागतो, पण मंडळी आपण कधी ना कधी त्याच्यामध्ये सक्सेस होऊच.
थोडासा उशीर लागतो, एक वर्ष लागतं, दोन वर्ष लागतं, पण त्या धंद्यामध्ये आपण खरेच सक्सेस होतो. इथे समोर एका नारळाच्या झाडावर कावळा बसलेला आहे. तो कावळा मला असं वाटतं तो कावळा आहे ना ओला ओला होऊन आलेला आहे, ओला म्हणजे अंघोळ वगैरे करून आलेला आहे वाटतं तो. आणि तो तिथे ना त्याचे ना हे हे करून राहिलाय, कपडे झाडू राहिले असं वाटतंय तो मला. सॉरी, पंख झाडू राहिलाय मला असं वाटतंय त्याचं. तुम्हाला दाखवते मी, थांबा. असं थोडंसं हलतोय कॅमेरा, थोडंसं बघा तो किती जवळ आहे आणि हे करतोय. मी मागच्या वेळेस नागपंचमीला पूजे के पूजा केली होती. तर ह्याच रस्त्याच्या पलीकडे एक आहे ना वारुळाच वारुळ आहे तिथं, म्हणजे साप असतो का नाही ते माहीत नाही, पण हा इथे जाऊन पूजा केली होती. हे तुम्हाला मध्यभागी दिसते का? मी इथे जाऊन पूजा केली होती नागोबा रायांची. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच आपले यूट्यूब यूट्यूब फॅमिली अजून खूप काही मला हे करायचं आहे. यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप काही मला गोष्टी सांगायच्या आहे, काही शिकवायच्या आहे, काही माझ्या स्वतःच्या मा माझं मोटिवेशनल तुम्हाला शेअर करायचं आहे की आणि का का मला यूट्यूब चॅनल हे करावं लागलं, चालू करावं लागलं किंवा का कशासाठी मी हे की करते म्हणून मी तुम्हाला हे नक्की एवढ्या दोन तीन व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.